नमस्कार विद्यार्थी मित्र, कालच्या तासामध्ये आपण सहकारी संस्थेची जी काही स्थापना आहे आणि त्या स्थापनेच्या जे काही दोन अवस्था आहेत तर त्या दोन अवस्थांसंदर्भात माहिती पाहिलेली आहे. प्रवर्तन अवस्था किंवा नोंदणीपूर्व अवस्था आणि नोंदणीची अवस्था, तर अशा या दोन अवस्था आहेत आणि या दोन्ही अवस्थांमध्ये कुठल्या बाबींची पूर्तता करावी लागत असते किंवा कुठल्या प्रक्रिया किंवा कुठले टप्पे आपल्याला पार पाडावे लागत असतात किंवा पूर्ण करावे लागत असतात, तर त्या संदर्भातली जी काही माहिती आहे तर ती माहिती आपण त्या या अगोदरच्या तासामध्ये पाहिलेली. तर यानंतर आपल्याला सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी जी कागदपत्र आवश्यक असतात तर ती कुठल्या प्रकारची कागदपत्र आवश्यक असतात त्या संदर्भातली जी काही माहिती आहे तर ती माहिती आपल्याला पाहायची. तर सहकारी संस्थेच्या स्थापनेसाठी जे काही कागदपत्र आवश्यक असतात तर त्यामध्ये पहिलं दस्तऐवज कुठलं आवश्यक असतं तर सभासद यादी. तर सहकारी संस्थेकडे अनेक व्यक्ती काय करत असतात की सभासत्वासाठी अर्ज करत असतात. मग ज्या व्यक्तींना सभासत्व दिलेलं आहे तर अशा व्यक्तींच्या नावाची एक यादी तयार केली जात असते आणि मग त्या यादीमध्ये सभासदाचं नाव, त्याचं वय, त्याचा अधिकृत पत्ता, त्याचा व्यवसाय, त्यानं खरेदी केलेले भाग, भागांची संख्या आणि प्रवेश शुल्क, तर अशा प्रकारची जी काही माहिती आहे तर ती माहिती या सभासदाची जी काही नावाची सभासदाची जी काही यादी आहे तर ती यादीमध्ये नोंदवावी लागत असते किंवा नोंदवली जात असते. मग ज्यावेळेस सहकारी संस्थेची नोंदणी केली जात असते तर त्यावेळेस त्या नोंदणी अर्जासोबत सभासद यादी जोडणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. आणि अशा प्रकारची जी काही यादी आहे तर ती यादी किंवा त्या यादीमध्ये अशा वेगळ्या प्रकारची जी काही माहिती आहे तर ती माहिती असणारी जी काही यादी आहे तर ती यादी तयार करून त्या नोंदणी अर्जासोबत जोडणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. आणि ती चार प्रतीमध्ये तयार करून ती त्या चार प्रती या नोंदणी अर्जासोबत जोडाव्या लागत असतात किंवा जोडणं बंधनकारक असतं. तर अशा पद्धतीनं सहकारी संस्थेची नोंदणी करण्यासाठी जी कागदपत्र आवश्यक असतात तर त्यामध्ये पहिलं दस्तऐवज कोणतं आवश्यक असतं तर सभासदांच्या नावाची यादी. त्यानंतर दुसरं दस्तऐवज आवश्यक आहे तलाठ्याचा दाखला. तर आपण अगदी पहिल्याच प्रकरणामध्ये पाहिलेलं आहे की सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी वेगळ्या कुटुंबातील किमान दहा व्यक्ती एकत्र येणं आवश्यक आहे, महत्वाचं आहे. आणि एकत्र येणाऱ्या ज्या काही व्यक्ती आहेत तर त्या व्यक्ती कशा असणं आवश्यक आहे तर वेगवेगळ्या कुटुंबातील असणं आवश्यक आहे. एकाच कुटुंबातील किंवा ठराविक कुटुंबातील जर व्यक्ती एकत्र आले आणि त्यांनी जर सहकारी संस्था स्थापन केली तर ती सहकारी संस्था स्थापन होण्याऐवजी एक खाजगी संस्था किंवा खाजगी कंपनी अस्तित्वात येईल आणि मग त्या संस्थेमधून जे काही निर्णय घेतले जातील तर ते ठराविक कुटुंबाच्या किंवा ठराविक लोकांच्या हिताचेच घेतले जातील.
मग सर्वसामान्य लोकांच्या हिताचे निर्णय घेतले जावेत, सर्वसामान्य लोकांना सहकारी संस्थेचं सभासदत्व मिळवता यावं, सर्वसामान्य लोकांना सहकारी संस्थेद्वारे पुरवल्या जाणाऱ्या जे काही सुविधा तर त्या सुविधांचा उपभोग घेता यावा, यासाठी काय आवश्यक असतं तर कुठल्याही प्रकारची सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी एकत्र येणारे जे व्यक्ती आहे तर त्या व्यक्ती वेगळ्या कुटुंबातील असणं आवश्यक आहे, महत्वाचं आहे. मग संस्था स्थापन करण्यासाठी एकत्र आलेल्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्ती वेगळ्या कुटुंबातील आहेत हे कशावरून स्पष्ट होत असतं? तर त्यासाठी या नोंदणी अर्जासोबत काय जोडावं लागत असतं तर तलाठ्याचा जो काही दाखला आहे तर तो दाखला जोडावा लागत असतो. आणि तलाठ्याचा दाखला कशा संदर्भातील असतो तर सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी एकत्र आलेल्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्ती वेगळ्या कुटुंबातील आहेत, तर याचा पुरावा म्हणून तलाठ्याचं जे काही प्रमाणपत्र किंवा दाखला आहे तर तो दाखला जोडणं आवश्यक असतं, महत्वाचं असतं. आणि म्हणून हे जे काही दस्तऐवज आहे तर ते दस्तऐवज प्राप्त करावं लागत असतं किंवा मिळवावं लागत असतं. त्यानंतर पुढचं दस्तऐवज आहे की संस्थेचे पोटनियम किंवा उपविधी. तर पोटनियम किंवा उपविधी म्हणजे काय? तर सहकारी संस्थेचं जो काही कारभार आहे किंवा संस्थेचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज कशा पद्धतीनं चालवलं जाईल या संदर्भात महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ मध्ये तरतुदी केलेल्या आहे. भारतामध्ये सहकार चळवळी संदर्भात वेगळ्या प्रकारचे जे काही कायदे वेगळ्या वर्षी संमत केलेले आहेत. एकोणीसशे चारला पहिला सहकार कायदा, एकोणीसशे बाराला दुसरा सहकार कायदा, एकोणीसशे एकोणीसला तिसरा सुधारित सहकार कायदा किंवा मॉन्टफोर्ट सुधारणा कायदा आणि एकोणीसशे साठला महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा संमत केलेला आहे. मग या कायद्यांमध्ये काय केलेलं आहे की सहकारी संस्थेचं कामकाज किंवा कारभार कशा पद्धतीनं चालवलं जाईल या संदर्भात सर्वसमावेशक अशा प्रकारचे जे काही तरतुदी आहेत तर त्या तरतुदी किंवा ते नियम केलेले आहेत. मग त्या तरतुदींना अनुसरून सहकारी संस्था आपला जो काही आपलं जे काही कामकाज आहे किंवा आपली जी काही कार्य आहे तर ती कार्य पार पाडण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु प्रत्येक सहकारी संस्थेचं जे काही दैनंदिन कामकाज आहे तर ते कामकाज अलग अलग असतं, वेगवेगळं असतं. पतसंस्थेचं कामकाज वेगळं असतं, खरेदी विक्री संस्थेचं कारभार किंवा कामकाज वेगळं असतं. तर या ज्या काही संस्था आहेत या सहकारी संस्थेचं जे काही दैनंदिन कामकाज आहे तर ते दैनंदिन कामकाज सुरळीतपणे चालवलं जावं यासाठी काय आवश्यक असतं तर एक स्वतंत्र अशा प्रकारची जी काही नियमावली आहे तर ती नियमावली तयार करणं आवश्यक असतं, महत्वाचं असतं. म्हणून प्रत्येक सहकारी संस्थेचे काय मुख्य प्रवर्तक आहे तर त्या मुख्य प्रवर्तकाला काय करावं लागत असतं तर आपल्या सहकारी संस्थेचा जो काही दैनंदिन कारभार आहे, दैनंदिन कामकाज आहे तर ते सुरळीतपणे चालवलं जाईल. तर यासाठी काय करावे लागत असतात तर काही पोटनियम तयार करावे लागत असतात. तर हे जे काही पोटनियम आहेत तर त्या पोटनियमांना अनुसरून मग त्या सहकारी संस्थेचा जो काही दैनंदिन कारभार किंवा दैनंदिन व्यवस्थापन आहे तर ते व्यवस्थापन चालवलं जात असतं.
म्हणून पोटनियमाची व्याख्या सहकार तज्ञांना अशी केलेली आहे की सहकारी संस्थेचा दैनंदिन कारभार सुरळीतपणे चालवला जावा यासाठी प्रवर्तकांना तयार केलेले जे काही नियम असतात तर त्या नियमांनाच काय म्हटलं जातं, पोटनियम किंवा उपविधी असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं या ज्या काही सहकारी संस्था आहेत तर प्रत्येक सहकारी संस्थेचे काही प्रवर्तक आहेत तर त्या मुख्य प्रवर्तकाला प्रथमतः काय करावं लागत असतं तर आपल्या सहकारी संस्थेचं दैनंदिन कामकाज कशा पद्धतीनं पार पडलं जाईल किंवा चालवलं जाईल तर या संदर्भातली जी काही नियमावली आहे तर ती नियमावली तयार करावी लागत असते. आणि ही नियमावली म्हणजेच काय असतात तर पोटनियम किंवा उपविधी असतात. मग मुख्य प्रवर्तकाला हे जे काही पोटनियम आहे तर ते पोटनियम तयार करावे लागत असतात, ते चार प्रतीमध्ये तयार करावे लागत असतात आणि त्या चारही प्रती या नोंदणी अर्जासोबत जोडाव्या लागत असतात किंवा निबंधकाच्या कार्यालयामध्ये सादर करावे लागत असतात. आणि मग निबंधक काय करत असतो, त्या पोटनियमांचा बारकाईने अभ्यास करत असतो, परीक्षण करत असतो की सहकार कायद्याला अनुसरून पोटनियम तयार केलेले आहेत किंवा नाही, संस्थेच्या कार्याला अनुसरून तयार केलेले आहेत किंवा नाही, संस्थेच्या उद्देशाला अनुसरून तयार केलेले आहेत किंवा नाही, किंवा सभासदाचं जे काही हित आहे तर त्या हिताला अनुसरून हे जे काही पोटनियम आहेत तर ते पोटनियम तयार केलेले आहेत किंवा नाही तर याचा तो अभ्यास करत असतो. आणि सर्व बाबी त्यामधल्या योग्य वाटल्यानंतर काय केलं जात असतं, त्या पोटनियमाला निबंधक मान्यता देत असतो आणि मग त्या पोटनियमाला अनुसरून सहकारी संस्थेचा जो काही कारभार आहे तर तो दैनंदिन कारभार किंवा दैनंदिन व्यवस्थापन जे आहे तर ते व्यवस्थापन चालवता येत असतं, चालवलं जात असतं. तर यासाठी सहकारी संस्थेचे काही मुख्य प्रवर्तक आहे तर त्या प्रवर्तकाला काय करावं लागत असतं तर संस्थेचा दैनंदिन कारभार सुरळीतपणे चालवला जाईल या दृष्टिकोनातून हे जे काही पोटनियम किंवा उपविधी आहेत तर ते उपविधी तयार करावे लागत असतात, ते चार प्रतीमध्ये तयार करावे लागत असतात आणि ते नोंदणी अर्जासोबत निबंधकाकडे सादर करावे लागत असतात किंवा करणं आवश्यक असतं. त्यानंतर पुढचं दस्तऐवज कुठलं आवश्यक असतं तर बँक शिल्लक प्रमाणपत्र. तर आपल्या नियोजित सहकारी संस्थेचं निबंधकाची परवानगी घेऊन या मुख्य प्रवर्तकाला काय करावं लागत असतं, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये एक खातं खोलावं लागत असतं. या खात्यामध्ये काय केलं जात असतं, सहकारी संस्था सभासदांना जी काही भागाची विक्री करत असते तर त्या पोटी विक्री केल्यानंतर जमा होणारी जी काही रक्कम आहे आणि सभासदांना सहकारी संस्थेमध्ये सभासदत्व दिल्यानंतर त्याच्याकडून जी काही प्रवेश फी घेतली जात असते तर ती प्रवेश फी पोटी गोळा होणारी रक्कम आणि भागाची विक्री करून गोळा होणारी जी काही रक्कम आहे तर ती रक्कम कोणत्या खात्यामध्ये ठेवली जात असते तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये नियोजित सहकारी संस्थेचं जे काही खातं उघडलेलं असतं तर ते त्या खात्यामध्ये ही रक्कम ठेवली जात असते. मग सुरुवातीला हे जे काही खातं आहे तर हे खातं कोणाच्या नावे उघडलं जात असतं तर प्रवर्तकांच्या नावे हे खातं उघडलं जात असतं आणि भागाची विक्री करून आणि प्रवेश फी जी काही आहे तर ती घेऊन जी काही रक्कम प्राप्त होत असते, गोळा होत असते, तर ती सर्व रक्कम कोणत्या खात्यामध्ये ठेवली जात असते, तर या मुख्य प्रवर्तकाच्या आणि इतर आणखी एक दोन प्रवर्तकाचं जे काही संयुक्तिक खातं असतं तर ते खातं या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये उघडलं जात असतं आणि त्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जात असते. मग भागांची विक्री करून आणि प्रवेश शुल्क घेऊन जमा होणारी जी काही रक्कम आहे तर ती रक्कम या खात्यामध्ये जमा केली जात असते आणि या खात्यामधूनच काय केलं जात असतं, संस्थेचे जे काही सर्व आर्थिक व्यवहार आहेत तर ते आर्थिक व्यवहार किंवा विविध बाबींवर होणारे जे काही खर्च आहे तर ते खर्च याच खात्यामधल्या रकमेमधून केले जात असतात. तेव्हा निबंधकाची परवानगी घेऊन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये नियोजित सहकारी संस्थेचं जे काही मुख्य प्रवर्तकाच्या आणि इतर एक दोन प्रवर्तकाच्या नावे जे संयुक्तिक खातं उघडलं जात असतं तर त्या खात्यामध्ये आवश्यक तेवढी रक्कम जमा झालेली आहे किंवा नाही, संस्थेला किमान भांडवल प्राप्त होईल किंवा नाही, तर हे निबंधकाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जे खातं उघडलेलं असतं तर त्या खात्यामधील बँक शिल्लक प्रमाणपत्र जे आहे तर ते प्रमाणपत्र प्राप्त करून ते नोंदणी अर्जासोबत जोडणं आवश्यक असतं, महत्वाचं असतं. कारण त्यावरून निबंधकाच्याही निदर्शनास येत असतं की ही संस्था आर्थिकदृष्ट्या सक्षम बनेल किंवा नाही, ही संस्था आपल्या सभासदांच्या जे काही गरजा आहे तर त्या गरजा भागू शकेल किंवा नाही, तर हे सर्व बाबी ज्या आहेत तर त्या बाबी निबंधकाच्या यावरून निदर्शनास येत असतात. आणि त्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये काय करावं लागत असतं, एक नियोजित सहकारी संस्थेचं खातं उघडावं लागत असतं आणि त्या खात्यामध्ये भागांची विक्री करून आणि प्रवेश प्रवेश शुल्क घेऊन जमा होणारी जी काही रक्कम आहे तर ती रक्कम जमा केली जात असते आणि ती जमा झालेली जी काही रक्कम आहे तर त्या रकमेसंदर्भातील जो काही पुरावा आहे तर तो म्हणजे बँक शिल्लक प्रमाणपत्र, तर तो पुरावा प्राप्त करून तो नोंदणी अर्जासोबत जोडणं आवश्यक असतं, महत्वाचं असतं. त्यानंतर पुढचं दस्तऐवज कुठलं आवश्यक असतं तर जागेचं नाहरकत प्रमाणपत्र. सहकारी संस्थेची नोंदणी केल्यानंतर लगेच त्या सहकारी संस्थेला स्वतःची जागा किंवा इमारत नसते आणि त्या जागेमध्ये किंवा इमारतीमध्ये संस्था आपलं जे काही कार्य आहे तर त्या कार्याला प्रारंभ करू शकत नाही. सहकारी संस्थेला संस्थेची नोंदणी झाल्यानंतर त्या संस्थेला आपलं जे काही कार्य आहे तर ते कार्य जर पार पडायचं असेल तर त्यासाठी प्रथमतः संस्थेला काय करावं लागत असतं, कुणाकडून तरी भाड्यानं इमारत घ्यावी लागत असते, जागा घ्यावी लागत असते. मग संस्थेला आपलं कार्य पार पडण्यासाठी आवश्यक असणारी जी काही इमारत आहे तर ती इमारत प्राप्त झालेली आहे. या संदर्भातलं जे काही दस्तऐवज आहे तर ते दस्तऐवज सुद्धा या नोंदणी अर्जासोबत जोडणं आवश्यक असतं, महत्वाचं असतं. आणि त्यासाठी काय करावं लागत असतं तर सहकारी संस्थेला जी काही जागा आवश्यक आहे किंवा जमीन आवश्यक आहे किंवा इमारत आवश्यक आहे तर त्या संदर्भात ज्या जागा मालकाकडून किंवा इमारत मालकाकडून आपण इमारत भाड्याने घेणार आहोत तर त्याच माझी जागा किंवा माझी इमारत सहकारी संस्थेचं कामकाज पार पाडण्यासाठी देण्यास माझी काही हरकत नाही अशा प्रकारचं जे काही नाहरकत प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र प्राप्त करावं लागत असतं आणि ते निबंधकाच्या कार्यालयामध्ये नोंदणी अर्जासोबत जोडणं आवश्यक असतं किंवा सादर करणं महत्त्वाचं असतं. तर अशा पद्धतीनं म्हणजे सहकारी संस्थेचे जे काही कार्य आहे तर ते कार्य पार पाडण्यासाठी जी जागा किंवा जमीन किंवा घर किंवा इमारत आवश्यक असते तर ते ज्या जमीन मालकाकडून किंवा घर मालकाकडून ती जागा किंवा जमीन किंवा घर आपण प्राप्त किंवा इमारत प्राप्त केलेली आहे किंवा मिळवलेली आहे तर त्या संदर्भात माझी कुठल्याही प्रकारची हरकत नाही अशा प्रकारचं जे काही प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र संबंधित जागा मालकाकडून किंवा इमारत मालकाकडून प्राप्त करून ते नोंदणी अर्जासोबत जोडावं लागत असतं किंवा महत्वाचं असतं आणि त्यासाठी हे प्रमाणपत्र प्राप्त करणं आवश्यक असतं. त्यानंतर अनौपचारिक सभेचं इतिवृत्त. तर आपण पाहिलं की नोंदणीपूर्व अवस्थेमध्ये म्हणजे प्रवर्तन अवस्थेमध्ये सभासद संभाव्य सभासदांची कोणती सभा बोलावली जात असते? अनौपचारिक सभा बोलावली जात असते. आणि सहकारी संस्थेच्या नोंदणीची जी अवस्था आहे तर त्या अवस्थेमध्ये संभाव्य सभासदांची कुठली सभा बोलावली जात असते तर औपचारिक सभा बोलावली जात असते किंवा आयोजित केली जात असते. मग नोंदणी अर्जासोबत औपचारिक सभेचं जे काही इतिवृत्त आहे तर ते इतिवृत्त जोडणं आवश्यक असतं, महत्वाचं असतं. इतिवृत्त म्हणजे काय तर सभेमध्ये झालेल्या चर्चेची सविस्तर नोंद म्हणजेच इतिवृत्त आणि या इतिवृत्ताची नोंद ज्या पुस्तकामध्ये केली जात असते त्या पुस्तकाला इतिवृत्त पुस्तक किंवा सभावृत्तांत पुस्तक असं म्हटलं जातं. तर प्रत्येक सहकारी संस्थेला काय करावं लागत असतं तर हे इतिवृत्त पुस्तक ठेवावं लागत असतं. मग ज्यावेळेस सभेचं कामकाज चालू असतं त्यावेळेस काय करावं लागत असतं, सभेमध्ये होणारी जी काही चर्चा आहे तर त्या चर्चेची कच्ची टिपणं घ्यावी लागत असतात आणि त्या कच्च्या टिपणांच्या आधारे सभेचा सविस्तर सभावृत्तांत किंवा इतिवृत्त लिहून काढण्याचं जे काही कार्य आहे तर ते कार्य त्या सहकारी संस्थेत जो काही सचिव आहे तर त्या सचिवाला पार पाडावं लागत असतं, पूर्ण करावं लागत असतं. म्हणून ज्यावेळेस नोंदणी अर्ज निबंधकाच्या कार्यालयामध्ये आपल्याला सादर करायचा असतो तर त्यासोबत जी काही कागदपत्र किंवा दस्तऐवज जोडावे लागत असतात तर त्यामध्ये कुठलं दस्तऐवज जोडावं लागत असतं तर औपचारिक सभेचं इतिवृत्त. म्हणजे सर्व संभाव्य सभासद जे आहेत तर त्या सभासदांची संस्थेमध्ये काय केली जात असते, एक औपचारिक सभा बोलावली जात असते किंवा एखाद्या विशिष्ट ठिकाणी जी काही औपचारिक सभा आहे तर ती सभा बोलावली जात असते किंवा आयोजित केली जात असते. आणि कशासाठी बोलावली जात असते तर आपल्याला या या प्रकारची सहकारी संस्था स्थापन करायची, या संस्थेसाठी आवश्यक असणारी इमारत आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. या सहकारी संस्थेसाठी आवश्यक असणारी जी काही सभासद संख्या आहे तर ती सभासद संख्या आपल्याला उपलब्ध होत आहे. त्यानंतर संस्थेला किमान भांडवल प्राप्त होत आहे आणि सहकारी संस्था स्थापन केल्यामुळं आपली खाजगी सावकाराच्या तावडीतून किंवा खाजगी व्यापाऱ्याच्या तावडीतून सुटका होणार आहे आणि आपलं चांगल्या प्रकारे आपल्याला आवश्यक असणारी जी काही सुविधा आहे किंवा वस्तू व सेवा आहे तर त्या वस्तू व सेवा पुरेशा प्रमाणात माफक दरामध्ये उपलब्ध होणार आहे. म्हणजे संस्था स्थापन केल्यामुळे कुठल्या कुठल्या प्रकारचे फायदे होणार आहेत किंवा संस्था स्थापनेचे जे काही हेतू किंवा उद्देश आहे तर ते सर्व या ज्या काही बाबी आहेत तर त्या बाबी काय केल्या जात असतात तर या औपचारिक सभेमध्ये सर्व संभाव्य सभासदांसमोर मांडल्या जात असतात, ठेवल्या जात असतात. मग संस्थेसंदर्भात साधक बाधक अशा प्रकारची जी काही चर्चा आहे तर ती चर्चा या औपचारिक सभेमध्ये केली जात असते किंवा होत असते. आणि मग औपचारिक सभा ज्यावेळेस चालू असते तर त्यावेळेस मुख्य प्रवर्तकाला काय करावं लागत असतं, सभेमध्ये होणारी काही चर्चा आहे तर त्या चर्चेची कच्ची टिपणं घ्यावी लागत असतात आणि सभा संपल्यानंतर त्या कच्च्या टिपणांच्या आधारे काय करावं लागत असतं तर या औपचारिक सभेचं जे काही इतिवृत्त आहे, औपचारिक सभेचा जो काही सभा वृत्तांत आहे तर तो वृत्तांत लिहून काढण्याचं जे काही कार्य आहे तर ते कार्य कोणाला पार पडावं लागत असतं तर या प्रवर्तकाला पार पडावं लागत असतं. मग या मुख्य प्रवर्तकानं हे जे काही औपचारिक सभेचं इतिवृत्त तयार केलं जात केलेलं असतं तर ते इतिवृत्ताची जी काही प्रत आहे तर ती प्रत या नोंदणी अर्जासोबत सादर करणं आवश्यक असतं, महत्वाचं असतं. त्यानंतर पुढचं दस्तऐवज आहे प्रकल्प अहवाल. तर प्रकल्प अहवाल म्हणजे काय, संस्थेचा भविष्यकालातील संस्थेचा जो काही भविष्यकाल आहे तर त्या संदर्भातील प्रगतीचा आराखडा म्हणजेच काय, संस्थेच्या भविष्यकाळातील प्रगतीचा आराखडा म्हणजेच प्रगती अहवाल. म्हणजे सहकारी संस्था कुठल्या प्रकारचा उपक्रम राबवणार आहे किंवा कुठल्या प्रकारच्या वस्तू सेवांचं उत्पादन करणार आहे, ते उत्पादन करण्यासाठी सहकारी संस्थेला किती खर्च येणार आहे, त्यापासून संस्थेला किती उत्पन्न मिळणार आहे, संस्थेला नफा मिळणार आहे की तोटा होणार आहे, सभासदांना कुठल्या प्रकारच्या सुविधा संस्था उपलब्ध करून देणार आहे, तर अशा विविध बाबी संदर्भात एक आराखडा तयार करावा लागत असतो, एक अहवाल तयार करावा लागत असतो. आणि तो अहवाल कोणता असतो तर प्रकल्प अहवाल असतो. म्हणजे सहकारी संस्था जो काही उपक्रम राबवणार आहे किंवा सहकारी संस्था जे काही वस्तू सेवा उपलब्ध करणं करून देण्यासाठी ज्या प्रक्रिया करणार राबवणार आहे किंवा प्रक्रिया म्हणजे अस्तित्वात आणणार आहे तर त्या संदर्भातली जी काही सविस्तर माहिती आहे तर ती सविस्तर माहिती कशामध्ये असते तर या प्रकल्प अहवालामध्ये असते की कुठल्या प्रकारची योजना राबवायची, त्यासाठी कुठल्या प्रकारची यंत्रसामुग्री वापरायची, ती कुठून प्राप्त करायची, त्यावर म्हणजे कुठल्या प्रकारच्या वस्तू उत्पादित करायच्या, त्या वस्तू उत्पादित करण्यासाठी किती खर्च येणार आहे आणि त्यापासून किती उत्पन्न मिळणार मिळणार आहे, सभासदांचा फायदा होणार आहे की तोटा होणार आहे, संस्थेला किती नफा होणार आहे, तर अशा विविध बाबी संदर्भातील जो काही उहापोह आहे तर तो कशामध्ये केलेला असतो तर या प्रकल्प अहवालामध्ये केलेला असतो.
संस्थेला आवश्यक असणारा जो काही निधी आहे तर तो निधी संस्था कोणत्या मार्गाने किती प्रमाणात उभारणार आहे, एकूण किती भांडवल प्राप्त होणार आहे, तर या सर्व बाबींसंदर्भातील जो काही उल्लेख आहे तर तो उल्लेख कशामध्ये केलेला असतो, तर हा प्रकल्प अहवालामध्ये केलेला असतो. आणि त्यासाठीच या हे जे काही सभासद आहे, प्रवर्तक आहे, तर त्या प्रवर्तकांना काय करावं लागत असतं, तर अशा प्रकारचा प्रकल्प अहवाल तयार करून तो या नोंदणी अर्जासोबत निबंधकाच्या कार्यालयामध्ये सादर करावा लागत असतो. तर याप्रमाणे या ज्या काही सहकारी संस्था आहेत तर या सहकारी संस्थेच्या स्थापनेसाठी अशा वेगळ्या प्रकारची जी काही कागदपत्र किंवा दस्तऐवज आहे तर ती कागदपत्र किंवा दस्तऐवज आवश्यक आहे. आणि ही कागदपत्र किंवा दस्तऐवज प्राप्त करण्याचं जे काही कार्य आहे तर ते कार्य कोणाला पार पाडावं लागत असतं, तर या प्रवर्तकांना पार पाडावं लागत असतं. मुख्य प्रवर्तकाला त्यामध्ये पुढाकार घ्यावा लागत असतो. वेगळ्या कार्यालयामध्ये जाऊन, वेगळ्या संस्थांमध्ये जाऊन, वेगवेगळ्या वित्तीय संस्थांमध्ये जाऊन किंवा शासन दरबारी जाऊन काय करावे लागत असतात, तर ही सर्व कागदपत्र प्राप्त करावी लागत असतात आणि ही कागदपत्र प्राप्त करून ती नोंदणी अर्जासोबत जोडावी लागत असतात आणि मगच नोंदणी अर्ज निबंधकाच्या किंवा नोंदणी अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये सादर करावा लागत असतो. आणि त्यावेळेसच निबंधक काय करत असतो, तर आपल्या सहकारी संस्थेचा नोंदणी अर्ज स्वीकारून तो निकाली काढत असतो. म्हणजे आपल्या सहकारी संस्थेची नोंदणी करून संस्था अधिकृतरित्या स्थापन करण्यासाठी किंवा संस्थेचं कामकाज सुरू करण्यासाठी आपल्याला परवानगी देत असतो. तर अशा प्रमाणे विविध प्रकारची जी काही कागदपत्र आहेत किंवा दस्तऐवज आहेत तर ती दस्तऐवज नोंदणी अर्जासोबत जोडणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. आणि म्हणून काय करावं लागत असतं, तर हा जो काही मुख्य प्रवर्तक आहे तर त्या प्रवर्तकाला अशी वेगळ्या प्रकारची कागदपत्र प्राप्त करून विहित नमुन्यातील नोंदणी अर्ज प्राप्त करून, म्हणजे नमुना अमध्येच नोंदणी अर्ज प्राप्त करावा लागत असतो आणि तो नोंदणी अर्ज परिपूर्णरित्या भरून सोबत आवश्यक ती कागदपत्र जोडून तो निबंधकाच्या कार्यालयामध्ये सादर करणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. तर याप्रमाणे संस्थेच्या स्थापनेसाठी अशा वेगळ्या प्रकारची जी काही कागदपत्र आहेत किंवा दस्तऐवज आहे तर ती कागदपत्र किंवा दस्तऐवज आवश्यक आहे.